लाडकी बहीण योजना आली, आमच्या काही एका हप्त्याच्या सामानाला ना पुरत 1500 रुपये.
भ्रष्टाचार तेवढा पहिले नाही चालला. त्यांचे 5 सालच्या 10-15 सालच्या याच्यामध्ये त्यांना भ्रष्टाचार किती केला बीजेपीवाल्यांना. काँग्रेसचे बनवले तुमचे पूर्ण रेल्वे विकून टाकला, प्लाट विकून टाकला, तुमचे विमानतळ विकून टाकला, गहाण ठेवून दिला पूर्ण.
अब देखो, ये जुमला साबित होता है कि ये सत्य साबित होता है, ये तो आने वाले चुनाव में और मत देने के बाद ही पता चलेगा.
लोकमत कोणाला हे जाणून घेण्यासाठी सध्या आपण आलो आहे gondia vidhan sabha मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये गेल्या वेळी जे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले होते चाबीच्या चिन्हावर, ते विनोद अग्रवाल आणि गोपालदास अग्रवाल जे यावेळी काँग्रेसमधून निवडणूक लढणार आहेत, जे इथले माजी आमदारसुद्धा आहेत, या दोघांमध्ये थेट लढत होणार आहे. या लढतीबद्दल लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे पाहूयात. काय वाटतं यावेळी gondia विधानसभेमध्ये लोकमत कुणाला असेल?
गोपालदासला, कारण की त्याचे 5 सालाचे कार्यकाळ अच्छे आहेत, याचे 5 सालाचे कार्यक्रम तेवढे अच्छे नाही. त्याच्याच हातचे केलेले काही काम आहेत, त्याच्याच हातचे भूमिपूजन केलेले आहेत, ते विनोदजीने बनवलं आहेत. पण कार्यक्रम त्याच्या हातचे अच्छेच आहेत, गोपालजीच्या हातचे. यांचे 5 सालाचे कार्यक्रम आहेत, पण काही तेवढा विशेष नाही.
बरं, काय वाटतं आता मतदारसंघामध्ये नेमका काय विकास झाला पाहिजे?
विकास तर काँग्रेसचे झालं पाहिजे, कामं त्यांच्या ह्याच्यातून अच्छे आले पाहिजे, त्यांची सरकार चालत होती. भ्रष्टाचार तेवढा पहिले नाही चालला. त्यांचे 5 सालच्या 10-15 सालच्या याच्यामध्ये त्यांना भ्रष्टाचार किती केला बीजेपीवाल्यांना. काँग्रेसचे बनवले तुमचे पूर्ण रेल्वे विकून टाकला, प्लाट विकून टाकला, तुमचे विमानतळ विकून टाकला, गहाण ठेवून दिला पूर्ण. आम्हाला किसानाला पूर्ण आम्हाला बर्बाद करून ठेवलं. असं आहे.
काल राहुल गांधींची सभा झाली गोंदियामध्ये, तुम्ही सभेला गेलते का?
हो, गेलो होतो ना सर जी, बाहेरूनच पाहिलो आम्ही. तिथे तर एंट्री नाही मिळाली सर जी अंदर जाण्याकरता. खुर्च्या पूर्ण फुल होत्या भरलेल्या, बाकी पब्लिक खालती अशी उभी होती.
कसं वाटलं राहुलजींचं भाषण?
ठीक वाटलं सर. त्यांच्या राहुलजीच्या इथे आमच्या याच्यावर होतं ना आधारित, कायच्या किताब होती त्यांच्या जेव्हा संविधानची, त्याच्या आधारित बोलले की ह्या संविधानाच्या किताबीमध्ये काही हिंसा नाही आहे, समता आहे, हेच बोलले ते. एवढेही बोलून तरी त्यांना आपले दोन शब्द कोणाला खोचडपणा असे काहीच नाही बोलले.
यावेळी काँग्रेस येईल असा विश्वास आहे का?
विश्वास आहे सर जी आम्हाला.
सरकारी योजना आली कुणासाठी आली? गोरगरीब भटके जमातीसाठी आली का मोठ्या लोकांसाठी आली? गोरगरीब भटके जमात रोडानं फिरते आणि मोठे लोक साहेब आपल्या लेकरांना पडवते. मग हे कोणची कारवाई आहे का? गोरगरिबाला ध्यान दिलं पाहिजे, गोरगरिबाला समटून चालले पाहिजे. त्याला म्हणते मोठं लोक आपल्या कामासाठी कुणी बी कर कर म्हणते, आणि दुसऱ्या गरीब लोकांसाठी त्यांनी कुठं भीक मागावं? त्यांनी नुसतं भीकच मागायचं काम करावं का?
लाडकी बहीण योजना आली ना आता?
लाडकी बहीण योजना आली, आमच्या काही एका हप्त्याच्या सामानाला ना पुरत 1500 रुपये. मग आम्ही कसं कसं लेकराची परवरिश करावा? शिक्षणाला गेल्यावर सर एका बाजूला मोबाईल फायते आणि पोरांना एका बाजूला ढकलते. हे कोणची पढाई राहते का?
हा टीचर बराबर ना, तिच्यापाशी मोबाईल राहते आणि मोबाईलशी न बघावं का लेकरांना शिकवावा? मग लेकरावर ध्यान द्या, मग मध्ये मोबाईलवर द्या म्हणावं ध्यान. सरकारले माझी अशी म्हणते आहे. गोरगरीब आदाशी आदाशी गावामध्ये आम्ही राहतो, नाथ समाज आहे, मी भटके जात आहे. आमच्यावर पहिले लक्ष द्या, तेव्हा आम्ही सरकारकडे पाहिजे. आमच्याकडे कुणी लक्ष नाही द्या, मग आम्ही का करावं तुम्हाला?
यावेळी काय वाटतं, कुणाकडून अपेक्षा आहे यावेळी?
आम्ही जो आम्हाला साथ देईन त्याच्याकडे आम्ही आहे. आम्ही असं ना म्हणत का आताच आम्ही इकडे आहे तिकडे ना, जो आमचे काम करीन, जो आमच्या साठी धावीन त्याच्या मागं आम्ही पूर्ण आमची संख्या आहे. 200-300 किती बी होत आहे त्याच्या मागच राहीन आम्ही. आमचं म्हणणं तसं आहे.
गोंदिया विधानसभेमध्ये लोकमत कुणाला असेल?
वो तो पक्का नहीं बता सकता.
लेकिन क्या हो सकता, हवा किसकी, माहौल किसका बना हुआ है?
माहौल तो दोनों पार्टी का लग रहा है.
ह्यावेळेस जनतेच्या सगळ्याच्या लोकांचं असं मत आहे की ह्यावेळेस आम्हाला गोपालदासजी अग्रवालला आणायचं आहे.
गेली 5 वर्ष या ठिकाणी अपक्ष जे आमदार होते विनोद अग्रवाल, त्यांची सत्ता होती. त्यांच्या कार्यकाळात काही विकास झाला असं तुम्हाला वाटतं?
नाही, त्यांच्या कार्यकालामध्ये काही जनतेचं कामं नाही झाले बरोबर.
जे महायुतीच्या सरकारने ज्या निवडणुकीच्या वेळी योजना लागू केलेल्या आहेत, त्या योजनांचा कुठेतरी महायुतीला फायदा होईल असं वाटतं?
नाही, त्यांचा फायदा नाही. ते लॉलीपॉपसारखं आहे. ऐन वेळेवर त्यांनी योजना काढला. 5 वर्ष सत्तेवर असून त्यांनी काही केलं नाही, म्हणून ह्या सगळ्या लॉलीपॉप आणि चॉकलेट म्हणतात त्याला, चॉकलेटची योजना आहे.
बरं, काय वाटतं एकूण केंद्रातलं भाजपचं सरकार, राज्यातलं महायुतीचं सरकार यांनी जे काही काम केलं त्यावर तुम्ही समाधानी आहात?
नाही नाही, त्याच्याविषयी काही समाधानी नाही आहोत. कारण की ह्या जनतेला पाहिजे होतं जे काम. आता आम्ही हे शेतकरी आहोत, तर आमच्या एरियामध्ये कसं असं सगळं शेतकरी आहे, तांदूळ उत्पादन करणारे लोक आहे. त्यांना 5 वर्षामध्ये कधी त्यांना भाव मिळाला नाही. आणि आता पहा, सगळे दिवाळीच्या नंतर सगळे चुरण्या चालू होतात, सगळ्यांचं धान निघालं, आतापर्यंत सेंटर चालू झाले नाही आहेत, त्यांना रेट नाही आहेत, म्हणजे त्यांची व्यवस्था बरोबर झालेली नाही.
<clears throat> भाऊ, काय वाटतं यावेळी गोंदिया विधानसभेमध्ये लोकमत कुणाला असेल?
इस बार जो हवा है, दो अग्रवालों के बीच में फाइट है यहाँ पे और दोनों पक्ष अपने दावे ठोक रहे हैं और दोनों ही, कांग्रेस हो बीजेपी हो, अपने अपने दावे ठोक के दोनों का पक्ष मजबूत है. अब ऐसा है, लाडली योजना जो अभी चली है, हो सकता है इससे फ़र्क पड़े. महिलाएं बहुत खुश है जो अभी 1500 रुपये आ रहे हैं अकाउंट में. उसके बाद ये बोल रहे हैं कि हम 2100 रुपये देंगे और अभी मुझे इनका पता चला कि इनकी भी अगर महायुति की सरकार आती है तो ये 3000 रुपये देने वाले हैं. अब देखो, ये जुमला साबित होता है कि ये सत्य साबित होता है, ये तो आने वाले चुनाव में और मत देने के बाद ही पता चलेगा.
काय राज्यामध्ये जी महायुतीची सरकार होती, केंद्र सरकारमध्ये जे भाजपचं सरकार होतं, यांच्या कार्यकाळावर तुम्ही समाधानी आहात का?
नाही.
काय कारण?
कारण हे की सर्वसर्व BJPची सरकार नाही आहे, शिवसेना पण नाही आहे आणि राका पण नाही आहे, म्हणून समाधान नाही आहे.
पूर्ण भाजपची सरकार पाहिजे?
कोणाचीही असो, पण हे चिवडा नको.
एकच सरकार पाहिजे, चिवडा नाही पाहिजे.
चिवडा नाही पाहिजे.
काय कारण काय?
कारण काय की आपले पवार साहेब ते आज BJPमध्ये आहेत, उद्या कुठे जातील काही गॅरंटी नाही. हे सगळे राजनीतीचे फंडे आहेत.
बरं, गेल्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये विकास झाला का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, विकास तर आहे. कामं करतील तेव्हा ते त्यांची रोजगार चालणार आहे. जसं आमचं रोजगार तसं त्यांच्या कामं तर करणारच आहेत.
आता जे कोणी आमदार निवडून येतील या निवडणुकीनंतर, त्यांच्याकडनं तुम्हाला मतदारसंघासाठी काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, रोड रस्ते बनणार आहेत, सगळेच लोक चालणार आहेत. आम्ही काय अपेक्षा ठेवणार आहे?
मतदारसंघामध्ये रोजगार उपलब्ध आहे का युवकांना?
रोजगार तर ना हे सरकार देणार आहे ना ते सरकार देणार आहे, जे आहे ते आपल्यालाच करणे आहे.
इस बार gondia vidhan sabha में लोकमत किसे रहेगा?
मेरे को तो ऐसा लग रहा है कि कांग्रेस का ही बहुमत से अपने gondia में विजय हो सकता है, ऐसा मेरा आश्वासन है। ताकि मुझे, क्योंकि जो बीजेपी जो पार्टी है वो भ्रष्टाचार के अलावा कुछ उनको आता ही नहीं है। बट वो कैसा हमारे जो gondia एरिया में है उसने कुछ भी डेवलप नहीं किया है बीजेपी ने। मेरे हिसाब से तो बहुमत के हिसाब से कांग्रेस ही आना चाहिए। ये मेरा अनुरोध है जनता से कि वो कांग्रेस को ही वोट दे।
हे gondia vidhan sabha हे काँग्रेसचा गड असल्यामुळे काँग्रेस पक्षाकडे जाऊन राहिला, कारण की येथे SC ST minority vote जे 20% 15%मध्ये राहतात ते जितावरा वोट आहेत, त्यामध्ये पंजाकडे जास्त लक्ष आहे त्याचे. म्हणून आजपर्यंत 70 वर्षात 27 वर्षाच्या राजकारणात इथं पंजा चाललेला आहे.
राज्यात कोणाची सरकार यायला पाहिजे?
राज्यात तर सर काँग्रेसच आल्या पाहिजे, कारण की 1 2 3 टर्म कुणालाही देऊ नये. 5 वर्षात टर्म चेंज झाल्याच पाहिजे, बदलल्याच पाहिजे. कारण की एक पक्ष 10 वर्ष राहिल्यावर त्या राज्याचा विकास बरोबर होत नाही. आणि हे पैशाचं जे नियोजन आहे हे मंत्री लोक, मोठे मुख्यमंत्री जो बनते आणि जे सेंट्रल स्टेटमध्ये सेंट्रलमध्ये जो राहते पार्टी, त्या दोन्ही पार्टीमध्ये राहिल्यामुळे ते आपला स्वतःच्या कारोबार पाहते.
गेली 5 वर्ष
वो 1500 रुपये बाई लोगों को दे रहे हैं और गैस सिलेंडर भर के लाते आदमी लोग, वो आदमी को कोई पैसे नहीं। अब ये बताओ हमारे को, इस सरकार ने लेडीज लोगों को आधी टिकट कर दिया, आदमियों को नहीं किया, इसमें भी उन्होंने भेदभाव किया। सबको कर देना था, सब खुश रहते, सब उनको वोट देते। तेल का पीपा, मैं खुद यहाँ से, मेरा बावनकर जी, मैं गंगाराम दौना जी बावनकर बड़े वाला, फुलचूर नाके से मेरी दुकान है बड़े की, मेरे को बड़े वाले के नाम से जानते हैं gondia शहर में और आजू बाजू में। तो आज हम 1500 का जो तेल का पीपा लेते हैं वो हमको 2200 2300 का लेना पड़ रहा है। दाल देखो, बाकी स्टाम्प जो है हमारा, हम प्रॉपर्टी का भी काम करते हैं, दलाली का छोटा मोटा, तो वो 100 रुपये का स्टाम्प 500 का कर दिए। ये रुपया हमारी जेब से निकाले, ये जेब से निकाले और ये जेब में डाल देते। ये कोई बात नहीं है, ये किसी को, ये कोई बर्दाश्त नहीं करेंगे ऐसे सरकार को।
सांगाल यावेळी gondia विधानसभेमध्ये लोकमत कोणाला असेल?
लोकमत तर आता काय सांगता येत नाही, असा लोकमत कोणाला असेल म्हणून ना.
काय वाटतं सध्या हवा कोणाची आहे?
हवा तर आता दोनच पक्षाची आहे, एक काँग्रेसची आणि एक BJPची.
बरं, गेली 5 वर्ष या ठिकाणी अपक्ष आमदार होते, त्यांच्या कारकिर्दीत काही काम झालं का चांगलं?
नाही, विकासाचं काही काम नाही झालं. विकास कोणाला म्हणतात हा त्याला आमदाराला खुदले नाही समजून राहिला, तर विकास कोणाला म्हणतात म्हणून. हा रोड रस्त्याचे काम झाले, तो काय विकास नाही, तो ग्रामपंचायत पंचायत समितीचं काम असते. आमदाराचं काम असते विकासाचं काम. विकास म्हणजे शाळा पाहिजे चांगली, शिक्षण चांगले पाहिजे, आरोग्य चांगले पाहिजे, आरोग्याची दवाखाने व्यवस्थित पाहिजे. आमच्या KTS दवाखाना आहे, महाविद्यालय आहे, तिथे तर अगदी डॉक्टराची सोय नाही होय. हा विकास नाही झाला, हा अजिबात नाही झाला gondia जिल्ह्यात.
जे राज्यात महायुतीचं सरकार होतं त्या सरकारच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
नाही, काही समाधानी नाही.
gondia में लोकमत किसे रहेगा?
ये रहेगा आपको पंजे में, पंजे में ये रहेगा लोकमत।
सरकार किसकी आनी चाहिए इस बार?
इस बार तो पंजे की चानी को होना।
अभी जो 2.5 साल महायुति की सरकार थी, कैसी लगी?
<laughs> वो तो पूरी खराब रही, इस बार बहुत तेज खराब रही। क्यों का इस बार बहुत महंगाई के चक्कर में पूरा ये हो गया इंसान।
क्या लगता है इस बार gondia vidhan sabha में लोकमत किसे रहेगा?
देखिए क्या होता है, कोई भी लोकमत होता है, जो भी जनता है वो काम देख के ही वोट देती है। जिन्होंने अगर gondia क्षेत्र के लिए काम किया है, gondia क्षेत्र में अधिक उद्योग धंधे का उत्पादन किया है या किसी प्रकार का कार्य किया है, जनता उस निर्णय पे ही वोट करेंगी। चाहे जनता को आप किसी भी दिशा में भटकाइए, वो भटकने वाले नहीं हैं। आज की सुशिक्षित जनता है जो कि अपने कार्य को समझती है कि मुझे किसको वोट देना है, किसको नहीं वोट देना है। और अभी इतना जागरूक किया जा रहा है कि अभी हर आदमी वोट करे, अपना जो मतदान का अधिकार है उसका अधिक से अधिक प्रयोग करे, जिसके लिए कि हम एक अच्छा सा अपने क्षेत्र का एक vidhan sabha का एक मेंबर हम अच्छा चुन सके, जो कि इस क्षेत्र का विकास कर सके, वो आने वाले कुछ दिन में जनता तय करके बताएंगे।